लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अपेक्षित मताधिक्य महायुतीला मिळालं नाही. जी चूक लोकसभा निवडणुकीत झाली ती येत्या विधानसभा निवडणुकीत करू नका. या ठिकाणी महायुतीला साथ द्या आणि निवडणुकीनंतर विरोधकांना महाराष्ट्र शासनाच्या तीर्थाटन योजनेतून तीर्थयात्रेला पाठवा, असे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेल्या देशातील पहिल्या प्रभू श्रीरामांच्या शिल्पाचा लोकार्पण सोहळा हडपसर हांडेवाडी येथील श्रीराम चौकामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीचे प्रमुख मंगेश चिवटे, आमदार चेतन तुपे, आमदार योगेश टिळेकर, म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, माजी राज्यमंत्री विजय शिवतारे, किरण माळी, संतोष राजपूत, बाळासाहेब भानगिरे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की अयोध्येमध्ये मोदींनी मंदिर उभारले, उद्घाटनही केलं. त्यानंतर पुणे शहर प्रमुख प्रमोद भानगिरे यांनी हडपसरमध्ये प्रभू श्रीरामाचे शिल्प उभारले. ही तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी, अशीच प्रमोद नाना भानगिरे यांची ओळख आहे, असं ते म्हणाले. पुण्याला मागील आठवड्यामध्ये पूर आला, त्यावेळी मी नानांना फोन केला. त्यावेळी नाना पूरग्रस्तांना मदत करत होते. पुरामध्ये शाळा बुडाली होती. ती शाळा पुन्हा सुरू करण्यासाठी रात्रीचा दिवस करीत त्यांनी काम केल्याचे गौरवोद्गारही मुख्यमंत्र्यांनी काढले. शिवसेना उपशहर प्रमुख संतोष राजपूत यांनी हडपसरमधून प्रमोद नाना भानगिरे यांना आमदार करण्याची मागणी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे यावेळी केली. मुसळधार पावसात शिल्प अनावरण झाले. राम भक्तांची प्रचंड गर्दी सोहळ्यात होती. नाना भानगिरे यांचं शक्ती प्रदर्शन आगामी विधानसभा निवडणुकीची नांदी मानली जात आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. बोला प्रभू रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. प्रभू रामचंद्राचं भव्य दिव्य शिल्प या ठिकाणी उभं केलं, त्याचं आज भर पावसात लोकार्पण झालं. मी आपल्या सर्व रामभक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून आपलं आणि हे शिल्प उभा करणारा आपला रामभक्त नाना भानगिरे याचं अभिनंदन करतो.
खरं म्हणजे अयोध्येमध्ये प्रभू रामाचं मंदिर व्हावं हे तमाम राम भक्तांची, कोट्यावधी राम भक्तांची इच्छा आणि स्वप्न होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न होतं. बाळासाहेब म्हणायचे, मला एक दिवस प्रधानमंत्री करा, मी अयोध्येत राम मंदिर बांधतो आणि काश्मीर मधलं 370 कलम हटवतो. आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अयोध्येमध्ये आपल्या सर्वांचं स्वप्न साकार केलं आणि राम मंदिर उभं राहिलं. काही लोक सांगायचे, त्यांना वाटलं नव्हतं मंदिर बनेल, टिंगल करायचे, मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे असं म्हणायचे. पण मंदिर पण झालं, तारीख पण झाली, उद्घाटन पण झालं आणि 370 कलम पण प्रधानमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी हटवून टाकलं. आणि आपल्या सगळ्यांची देशप्रेमाची, देशभक्तीचं जे आपण प्रतीक मानतो, खऱ्या अर्थाने आज प्रभू रामचंद्राचं शिल्प तिथं उभा आहे. प्रभू रामाच्या हातात काय? धनुष्यबाण. धनुष्यबाण रामाचा कुणाकडे आता? जो नहीं राम का, जो राम के खिलाफ बोलेगा उसका क्या है? प्रभू रामचंद्र आणि अयोध्या हा आपल्या अस्मितेचा विषय आहे, आपल्या श्रद्धेचा विषय आहे. परंतु काही लोकांनी तो राजकीय विषय केला, त्यांना योग्य तो धडा शिकवायचा आहे ना आपल्याला. आणि म्हणून मी नाना भानगिरे यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याला नाना छोटासा दिसतो पण काम मोठा करतो.
मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी. आणि म्हणून हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. आणि म्हणून या हे कुठला एरिया आहे? हडपसर श्रीराम चौक. आणि जेव्हा मध्ये पूर आला, या पुरामध्ये मी नानाला फोन केला आणि दुसरा कोण होता तुझ्याबरोबर? आपला दुसरा होता ना आपला काय युवा सेनावाला, तिथं नानाला फोन केला. नाना मुंबईकडे निघाला होता. नानाला सांगितलं अरे पूर आलाय. नानाने गाडी वळवली, परत गेला. महापूर आला त्यांच्याकडे, त्यांची सेवा करायला, त्यांना मदत करायला. आणि त्या वेळेस मदतीची ज्यांना गरज होती त्या ठिकाणी नाना पोहोचला. आणि हा हिरो हा हिरो स्ट्रीट शाळा आहे ती, तिथल्या आपल्या ते एका त्या बाई आल्या होत्या तिथल्या, त्यांना डोंगरेबाई, त्यांना तिथं शाळा बुडाली होती. नानाला सांगितलं का परत उभी कर. नानाने उभी केली, तिथं मुलांचा प्रश्न. आणि म्हणून नाना छोटे मोठे काम करत नाही, बडे बडे काम करतात. आणि म्हणून मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आजच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचं मोठ्या प्रमाणात बालेवाडी स्टेडियममध्ये लॉन्चिंग झालं. मला आनंद आहे की रक्षाबंधनच्या अगोदर 1 कोटी 4 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांच्या इकडे जमा नसतील झाले त्यांचे जमा होतील. आणि माझे लाडके भाऊ इकडे आहेत. विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी घेतल्या, लाडक्या भावाचं काय? बोले लाडक्या भावांना पण घेणार. आणि लाडक्या भावांना या राज्यात पहिल्यांदा अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप देण्याचा निर्णय आपण घेतला. 6,000, 8,000, 10,000 महिन्याला आपल्या सुशिक्षित बेरोजगार लोकांना मिळणार. आणि आमचे ज्येष्ठ लोक पण दिसतात, ज्येष्ठांना पण वयोश्री योजना आपण केली, त्यांच्या खात्यात पण 3,000 रुपये जातील डायरेक्ट DBT.
आणि ज्येष्ठांसाठी देवदर्शन आणि तीर्थदर्शन, मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थदर्शन योजना पण आपण केली, कारण सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. मग तेही आपण केलं आणि ते देखील आता सुरू होईल आणि त्याचा उपयोग नंतर निवडणुकीनंतर विधानसभेच्या विरोधी पक्षाला काम राहणार नाही, म्हणजे तीर्थदर्शनाला तीर्थाटनला पाठवा आपण. ना ना बरोबर आहे, पाठवणार ना त्यांना. आता सगळ्यांनी राम भक्तांनी लक्षात ठेवा, लोकसभेसारखं गाफील राहायचं नाही, एकदम जागृत राहा. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो, खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्राचं मोठं शिल्प उभं राहिलंय आणि ते नानांनी उभं केलं, त्याचे सर्व तुम्ही सहकारी आहात. मी मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. नानाचं परत एकदा अभिनंदन. नाना तुला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आज खऱ्या अर्थाने सर्व श्रीराम भक्तांची जी इच्छा होती की हडपसर मतदारसंघामध्ये त्या श्रीराम चौकाला प्रभू श्रीरामाचं नाव दिलेलं आहे, त्या प्रभू श्रीराम चौकामध्ये प्रभू श्रीरामाचं शिल्प या ठिकाणी बसलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आज सर्व प्रभू श्रीराम भक्तांचं आज या ठिकाणी साक्षात झालेला आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा झालेला आहे. आणि हजारो श्रीराम भक्त, हजारो महिला या ठिकाणी 5 तास पावसामध्ये थांबून त्या ठिकाणी कार्यक्रमाला येऊन श्रीराम भक्तांची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा सर्वांना प्रभू श्रीरामाच्या कार्यक्रमाला आल्या सर्व प्रभू श्रीराम भक्तांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.